आता आपल्या मेंटल हेल्थची काळजी आपल्या सुप्रीम कोर्टाला पण आहे. काही महिन्यांपूर्वी Sukhdev Saha versus State of Andhra Pradesh ह्या केसमध्ये सुप्रीम कोर्टाने mentalhealth किंवा मानसिक आरोग्याला आपल्या संविधानात आर्टिकल ट्वेंटी वनमध्ये इन्क्लूड केलंय. आर्टिकल ट्वेंटी वन आपल्याला जीवन आणि स्वातंत्र्याचा मूलभूत अधिकार देतो आणि मूलभूत हक्क म्हणजे असा हक्क जो आपण आपल्या स्टेट किंवा कुठल्याही संस्थेविरुद्ध पण एक्सरसाइज करू शकतो. राईट टू लाईफ म्हणजे फक्त जगण्याचा नाही तर एक्झिस्टन्स एक्झिस्ट व्हायचा राईट नाहीये. आणि हेच सुप्रीम कोर्टाने समजून त्यांच्या जजमेंटमध्ये असं लिहिलंय की जेव्हापर्यंत मेंटल हेल्थला आपण राईट टू लाईफमध्ये इन्क्लूड नाही करणार तोपर्यंत तो मूलभूत अधिकार नाहीतर आपलं संविधान अपूर्ण आहे. दोन हजार सतरापासून आपल्या भारतात mentalhealth care act म्हणून कायदा आहे, पण जुलैच्या या अपडेटमुळे असं होतं की जेव्हाही आपल्या कुठल्याही मूलभूत अधिकाराचं उल्लंघन केलं जातं तेव्हा आपण डिस्ट्रिक्ट कोर्ट वगैरे स्किप करून डायरेक्टली हायकोर्ट नाहीतर सुप्रीम कोर्टकडे आपली केस घेऊन जाऊ शकतो. तर आता आपले हक्क जाणून घेऊयात आणि हा रील जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करूयात, कारण.